Kala Darpan News.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाच्या भटक्या विमुक्त जाती सेलच्या सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष ओमभाऊ जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील बीबी येथील जय सेवालाल शाहू फुले आंबेडकर चळवळीत सक्रिय कार्यकर्ते, गोर साम्राज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ओमभाऊ जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या भटक्या विमुक्त जाती सेलच्या महाराष्ट्र केल्याचे पत्र सामाजिक न्याय विभाग बुलढाणा जिल्हा राजेश भाऊ गवई, नियुक्तीपत्र बुलढाणा जिल्हा या सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यालयात देण्यात आले. यावेळी करणभाऊ जाधव, राधेश्याम भाऊ खरात, लखनभाऊ जाधव, सचिन भाऊ जाधव, बुलढाणा जिल्हा भटक्या विमुक्त जाती सेवेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे मूळ बळकट करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत राहील व आपले संपर्क कार्यालयासोबत ठेवण्याचा प्रयत्न करीत राहिले. सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.